Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
विचारांचं काम करायचं पोलीस स्टेशन. तुम्हाला आम्ही ठरवलं म्हणजे ही मी पोलीस प्रशासनाच्या शब्दाला 100% मान आहे. तुम्हाला आम्ही जरी कमी दिसत असलं तर पुढच्या वेळी तर हलवून नाही देणार एक पण. मला सगळ्याच गावच्या मुलांचा विषय आहे. तुम्ही मला सांगा, वन सुधारणा होणार नसेल बरं का साहेब, यांच्यात जर सुधारणा होणार नसेल तर पुढच्या वेळी मग वेगळ्या पद्धतीने विषय होणार.
तर बस स्थानकात आंदोलनाची अनोखी स्टाईल बघायला मिळेल. योगेश जाधव. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांचा एसटी बस व्यवस्थापनाला इशारा. खटाव तालुक्यातील बहुतांश गावातील शालेय विद्यार्थी शिक्षणासाठी तर काही ग्रामस्थ कामानिमित्त वडूज शहरात येत असतात. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. तालुक्यातील अनेक गावातील एसटी फेऱ्या वेळेवर होत नाही. शनिवारी व रविवारी अनेक फेऱ्या उत्पन्नाचं कारण सांगून रद्द केल्या आहेत. मात्र सोमवार ते शुक्रवारी सोडण्यात येणाऱ्या एसटी फेऱ्याही वेळेवर होत नाही. विद्यार्थ्यांना अनेक अडचणींशी सामना करावा लागतोय. याबाबत एसटी आगार व्यवस्थापनाला अनेक वेळा सांगूनही टाळाटाळ केली जाते. विद्यार्थी व पालकांच्या तक्रारीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं तालुका अध्यक्ष योगेश जाधव यांच्या नेतृत्वाखाली एसटी बस स्थानकात आंदोलन करण्यात आले. यावेळी खटाव तालुक्यातील वडूज हे तालुक्याचं ठिकाण असल्याने ग्रामीण भागातून शासकीय कामी येणाऱ्या नागरिकांची संख्या जास्त आहे. तसेच विविध महाविद्यालय व शैक्षणिक संस्थांमध्ये विद्यार्थ्यांची येणारी संख्या जास्त प्रमाणात आहे. परंतु आपले बस स्थानकाअंतर्गत येणाऱ्या ग्रामीण भागातील सर्व बस फेऱ्या वेळेत होत नसल्याने नागरिकांची गैरसोय होतीये व विद्यार्थ्यांचे शैक्षणिक, शारीरिक, मानसिक नुकसान होत आहे. तरी आपल्या बस स्थानकाअंतर्गत ग्रामीण भागातील जाणाऱ्या येणाऱ्या सर्व बसेस वेळेत सोडण्यात याव्यात, अन्यथा ग्रामीण भागातील नागरिक व विद्यार्थी यांच्या वतीनं बसस्थानक आवारात अनोख्या स्टाईलनं आंदोलन करण्यात येईल. या दरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास याची सर्वस्वी जबाबदारी आगार व्यवस्थापक यांची राहील, अशा आशयाचं निवेदन आगार व्यवस्थापक निलेश माने यांना देण्यात आलंय. यावेळी महिला अध्यक्ष डॉक्टर प्रियंका माने यांनी एसटी आगार व्यवस्थापनाने बस स्थानकातील खड्डे बुजवावेत व तसेच पावसाच्या साठणाऱ्या पाण्याची योग्य विल्हेवाट लावावी असे मत व्यक्त केले. तर आता फक्त पोलिसांच्या विनंतीवरून छोटं आंदोलन केलं असून कारभार त्वरित न सुधारल्यास बस स्थानकात एक अनोख्या स्टाईलचं आंदोलन बघायला मिळेल असा इशारा दिला. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते अभिजित चोरमले, विद्यार्थी अध्यक्ष, येरळवाडीचे माजी सरपंच सदाशिव बागल, माजी सरपंच अनिल चव्हाण, युवा नेते धनाजी चव्हाण, युवा संकल्प सोशल फाउंडेशन उपाध्यक्ष प्रवीण बागल, अक्षय जाधव, ओंकार देवकर, श्रीधर जाधव, पुष्कर कंठ आदींसह शालेय विद्यार्थी, पालक उपस्थित होते. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल माने, गुप्तवार्ता विभाग पोलीस इंगळे व पोलीस टीम यांच्या वतीनं कायदा व सुव्यवस्था म्हणून योग्य कर्तव्य बजावले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
नाव काय तुझं? कुठं आहे शाळेला? कुठं आहे गाव कुठलं? काय अडचण काय आहे?
बस टायमिंगला लागत नाही, मी डॉक्टर सौ प्रियंका महेश माने. हे जे इथे सगळी ही जी मुलं जमलेली आहेत, त्या सर्व मुलांची तक्रार आहे की आम्हाला ST वेळेवर सकाळी शाळेत पण पोचवत नाही आणि घरीही वेळेवर पोचवत नाही. त्यामुळे आमचं शैक्षणिक नुकसान होत आहे. तर ह्या ST buses वेळेवर सुरू व्हाव्यात, कारण पावसाचे दिवस आहेत आणि त्यामुळे एक एक तास, दोन दोन तास बसेस लेट गेल्यामुळे घरी पोचायला अंधार होतोय, अभ्यासाला मुलांना वेळ मिळत नाहीये. तर हे सगळ्या मुलांची ही तक्रार आहे, ही शासनाने ऐकून घ्यावी आणि बसेस वेळेवर सोडाव्यात. दुसरी गोष्ट, बस स्टँडची अवस्था म्हणजे इथं थोडंसं पाणी साठून राहतंय, त्यामुळे त्यांचे कपडे मुलांचे खराब होत आहेत, जायला यायला मुलांना अवघड होत आहे. तर ते काम सरकारनं मार्गी लावावं. धन्यवाद.
आज खटाव तालुक्याचे मुख्यालय असलेले वडूज या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब गटाच्या वतीनं या ठिकाणी चक्काजाम आंदोलनाचं नियोजन केलं होतं. खरं तर पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन आम्ही छोट्याखानी आंदोलन देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं. वडूज बस स्थानक हे महत्त्वाचं ठिकाण असल्यानं या ठिकाणी जर आपण बघितलं तर DC साहेबांना मी एकच विनंती करेन, आम्हाला लाल परी नको तर पाण्यावर चालणारी एक होडी द्या, म्हणजे आम्ही या ठिकाणून बस स्टँडमध्ये सगळेजण प्रवास करू. तर या पद्धतीत जर सुधारणा नाही झाली, जर तालुक्यातील सर्वच बस फेऱ्या वेळेत जर नाही सुटल्या तर येणाऱ्या काळात बस स्थानक परिसरात अनोख्या स्टाईल आंदोलन आतापर्यंत कधी बघायला नसेल मिळालं असल्या पद्धतीचं आंदोलन येणाऱ्या काळात आम्ही उभं करू, एवढीच विनंती करतो. आणि सर्व फेऱ्या विद्यार्थ्यांचं, लहान मुलांचं शारीरिक आणि मानसिक आणि शैक्षणिक नुकसान थांबवावं एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.